बांगलादेशमधून आले. मी पाकिस्तानातून आलो. मेघना इथलीच आहे. मेघना इथे जन्मली. समय इथे जन्मला. ते महाराष्ट्रीयन आहेत. मी तर 50 वर्ष इथेच राहिल्यामुळे महाराष्ट्रीयन झालो. पंजाब माझ्यामध्ये पंजाब आणि बांगलादेश दोन्ही समावलेले आहेत. मेघना महाराष्ट्रीयन आहे. समय ही इथलीच आहे. शाळेत मराठी शिकलो. कधी मेघनाच्या घरातल्या स्टाफशी मराठीत बोलायला लागलो. काय पाहिजे, काय पाहिजे, ते पाहिजे असं सहज बोलून जातो. तेव्हा तो भारतीय असतो, महाराष्ट्रीयन असतो. राखीजींनी माझ्याशी काही खाजगी बोलायचं असले तर त्या बंगालीत बोलतात. तो आमच्याकडे बघत तुम्ही बंगालीत बोलत आहात असे म्हणतो. त्याला भाषा कळत नाही पण असं म्हणतो.
असं म्हणतो.
त्याला भाषा कळत नाही पण बंगाली आहे हे मात्र अचूक कळलं. भाषाच नाही तर इतरही अनेक गोष्टी त्या मुलांना माहीत असतात. डायनासॉर विषयी तर आमच्या पिढीला फारशी माहिती नव्हती. फार तर एखाद्याला माहीत असेल, पण आत्ताच्या मुलांशी बोलताना तर त्यांना डायनासॉरच्या 30-35 प्रकारची माहिती आहे हे समजलं.
प्रकारांची असते.
हा, प्रकारांची माहिती आहे हे समजलं. त्यांची नावे माहीत असतात. ती नावं त्यांना काय दिलेली असतात?
त्यांची नावं माहिती असतात. वाचताना असं वाचायचं, नावे नाही.
ओके. त्यांची नावं त्यांना माहीत असतात. ती नावं त्यांना का दिलेली असतात हे पण त्यांना माहीत असतं. त्यातलंच नाही तर आत्ताच्या बहुतेक मुलांना ते माहीत असतं. आजीशी गप्पा मारून मारून समजलं कोणकोणते मासे असतात हेही माहीत झाले. इतकंच नाही तर नदीत कुठले मासे असतात, ते कसे पोहतात, ते सगळंच त्यांनी आजीकडून माहीत करून घेतलेलं असतं. आजी त्यांची दोस्त असते. आजींशी खूप गप्पा मारतो. आजही भांडाभांडी होत असतात, पण त्यांच्याशी जिव्हाळा पण जास्त असतो, कारण आजी त्यांच्या वयाच्या होत्याच. कारण आजी त्यांच्या वयाची होऊन त्यांच्याशी संवाद साधते, पण मी त्यांच्याच वयाचा होऊ शकत नाही.
कोणाबद्दल असेल हे?